आता येते हा दादूची आई, आता येते हा, येतेच आता, येतेच आता दादूची आई. ताई, बिंदू ताई, ये ये बाबा ये, किती खुश झाला मला पाहून ना. बर, हा एवढा खुश झाला मला पाहून. हं? हो आठवण येत होती तुला आईची? अरे बापरे, हं, आईची आठवण येत होती. तुलेच पाहून राहिला हो ललिता, कधीपासून इकडे येऊ येऊ पाहते, बाहेर निघते तू ओटला आहे, मी त्याला बाहेर जाऊ देऊन नाही राहिली, इथे येऊ येऊ पाहते, इकडेच पाहते, इकडेच पाहते, हं कधीपासून, आणि घन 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 करते. <laughs> आता बिंदुताई मी इकडेच जातो आणि इकडूनच येतो, तर त्याला बरोबर माहित झालं का मग आई इकडेच जाते आणि इकडूनच येते, आणि तो येवाले पाहत असन. नाही रड रडते काय तर, रडे काय तर नाही, रडे नाही म्हणा, थोडासा असं चिडचिड केल्यासारखा करते, घनघन करते, इकडेच जावाले पाहिजे, नाही जाऊ देत तर मग लढायला पाहिजे, लढत गिळत नाही. मग मी त्याला समजावतो, आई येते असं तसं समजते त्याला थोडं थोडं, चुपचाप राहते, मग त्याला गोष्टीत बैल होत होतं. हम्म परी परी कुठे आहे तर तुम्ही याले बाहेर घेऊन बसले तर बाहेर काऊन घेऊन बसले तर? झोपली परी, झोपली, तिला अंग धुवून दिली आणि झोपली. ते ह्या इकडे बाहेरच निघत होता म्हणून मी याला घेऊन इथंच बसली. ते झोपली आता टेन्शन नाही तिचं. तेवढे तू आली, मी सांगूनच राहिली याले, येते आई येते आई, आता येतेच आई, आता येतेच आई, तेवढ्यात तू आलीच. पहिले तरी तुमच्यापाशी राहे हो ताई, ह्या मग आठवण नाही करे, रातचाही तुमच्यापाशी राहे, मापाशी रडे, आता तर मलाच पाहिजे नाही. हो ना, तेच तर ना ललिता, पहिले राहतो मापाशी, आता काय माहित कोण नाही राहत, तुलाच पाहिजे तो. हम्म जाऊ दे, आता मोठा होऊन राहिला आणि त्याला समज येऊन राहिली म्हणून असं तो ना. हे गेले का जेवून, आले का दोघे भाऊ, आलते का, गेले का जेवून? येवाचेच आहे व, आणि स्वयंपाक इथं व्हायचाच आहे व ललिता. आता तू दुकानावर चालली गेली नाश्ता करून, मी दोन लेकराच्या मागं राहिली, स्वयंपाक बाकी राहिला गडे. अं, करून टाकू आपण आता दोघी मिळून. परी झोपली आहे ना, तर चला मग आता काही ह्या याले ह्या खेळते, याले पाजून देतो, खेळते आणि मग करून घेऊ पटकन, तोपर्यंत येते ते दोघं. हो तशीच म्हणत होती मी, दोघी मिळून फटकन करून घेऊ. मी पीठ भिजून घेतो, पोळ्या करून घेतो, तू भात भाजी करून घे. अं, हो होऊन जाते आता, काही तसं बी एवढं टेन्शन नाही, करून घेतो आपण चौघाचा आता स्वयंपाक आहे. चला. हम्म थकली बापा, अरे बापरे, सकाळीपासून काम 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 कर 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 कर. हम्म, आता मस्त, आता मस्त खोलीमध्ये जातो आणि मस्त तीन चार घंटे, चार वाजेपर्यंत, चार पाच वाजेपर्यंत मस्त झोपतो आता सन्नाटून, उठतच नाही चार पाच वाजतोरी, चांगली झोप घेऊन घेतो मस्त. तेव्हा तर मला ताजं ताजं कडक कडक लागन मस्त, नाही तर भरलं कसं तरी लागून राहिलं बापा, थकून गेली. आई आराम करत होता ना तुम्ही, काही पाहिजे का तुम्हाला? पाणी गिनी देऊ काय? करा ना आराम करा ना, नाही तर चार पाच वाजे तरी मस्त.
अं, काय आराम, इकडेच लोटलाट होतो जराशी सोफ्यावरच बाहेरच. हं? सोफ्यावर जमन काय, चांगलं खोलीतच मस्त आराम करा ना आई. ते चांगलं दोन तीन घंटे मस्त मग उठ जा. मग उठल्या का मस्त मग तोंड गिंड धुवून मग चहा करतो, मग मस्त खोलीतच आराम करा मस्त. सकाळी लवकर उठले असाल ना तुम्ही, इकडे येवाच आहे येवाच आहे म्हणून. अं, नाही तू बस तिथं बसली आहे, मी इकडेच लोटलाट होतो. ह्या सो ह्या इकडला आहे ना सोफा, याच्यावर लोटतो मी. तर माय ना बरं लोटा मग. पाणी गिनी देऊ काय? अं, नाही पाणी घेतो मी. तू हे साफ नाही केली हे पंखा गिंका? म्हणलं होतं ना तुला साफ करजो, बसलीच काय साफ नाही केली काय? करून घे ना ते, बसल्यापेक्षा काम करत राहा बेटा, बसाव नाही असं. हा जवान जुवान हा बुड्या बाड्यावानी बसूनच राहता. करतो ना मग संध्याकाळी करा मी. हा आताच संध्याकाळी ना संध्याकाळचं सकाळी, आताच आता ते करून घे पहिले, ते साफसूफ करून घे पहिले, मी पाणी पिऊन येतो. घे घे फडा घे आणि ते कपडा घे, एक फडकं घे आणि करून टाक ते सोप ते आपलं पंखा. गरमी होते अजून पंखा लावशी तर अजून धूळ मा अंगावर कातीन गीतीन असन तिथं मकडी मा अंगावर पडीन. जाय आण कपडा आण सुका आणि घे जरासं झटक झटक करून, मी पाणी पिऊन घेतो. बसू नको अशी बुड्या बाड्यावानी, जेवण जुवान हा ना काय हो तुम्ही. हा आताच मग ना मगच नंतर. ठीक आहे मी करून देतो मग आता. ठीक आहे. सासू सासरे येते ना तर असंच होते बापा, काम काम सासू सासरे म्हणा का कोणते पाहुणे म्हणा, घरी आले का असंच होते. पण दुसरे पाहुणे तरी चुपचाप बसले राहते, खाते पिते आराम करते. हे सासू तर बापा हे कर ना ते कर, अजून जेवली नाही मी, जेवायचं नाही कोणाला विचारलं नाही, मा नवऱ्यानं तर विचारलं नाही, मस्त जेवून घेतले. हा विचारलंही नाही का तू जेवाची आहे का जेवली नाही का काय काय म्हणून. सासू नाही विचार, कामं सांगते फक्त कामं, हे करून घे, बसली काय हे करून घे, जेवण आहे जेवण आहे तर काय थकत नाही काय. जरासा आराम करतो म्हणलं तर भूक तर भूक लागून गेली, थोडस आराम करतो म्हणलं मग जेवतो म्हणलं, तर आता ते साफ करायला लावलं. आता पाहतो बाबा ते पंखा नाही तर अजून कातीन मकडी गिकडी पडन तर अजून बोंबलन नाही सासू, त्याच्याजवळ सांगन तर अजून तेही बोंबलन. तर बापा टेन्शनच आहे. म्हणलं इकडे बरी आली इकडे मोकळी, काय तर इथंही मोकळं राहिले भेटते. बापा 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 माय हो माय, काय स्वयंपाक घर वय रे बापा, हे पुरा गिदाडा पडला आहे या स्वयंपाक घरात तर. हा असं राहते का स्वयंपाकाचा रूम? एक गिलास नाही पाणी प्यावाले. हा पाणी तहान लागली समोरून तर पाणी काय ना पेतीन लोक. पसारा किती आहे, हे काय आणलं थैलीत तसंच पडलं आहे, नाही होईन का ते खराब, आणलं न फेका लागन. हा पैशाचा ये ना ना सोडा, अनाचा ये ना सोडा. हे इथं काय तरी पन्न्यास पन्न्या आहे बापा, फ्रीज असून फ्रीज बंदी नाही ठेवत काय तर. हे इथं अजून गंजात काय आहे तर. अमाय हे दाय होय, हे रातची खराब झाली, हे तर आमली आहे. हे भांडे ठेवायचं हेही खुलच आहे. काजल अय काजल बसली मस्त तिथं सोप्यावर आरामानं, इकडे पंधाना तसाच आहे पसारा आणि बसली सोप्यावर.
आई काऊन काय झालं? काय आई आई म्हणतो? आई आई म्हणून डोक्यावर बसीन काय? तू आई नाही होय मी, तू माय नाही होय, तू सासू होय सासू. हा माहित आहे ना आई मले, तुम्ही माई आई नाही होय, जन्मदाती आई नाही होय, मै सासू होय, माहित आहे म्हणतो तसंच वागता. माहित आहे ना आई. काऊन काय झालं तर? नाही हे म्हणतो काय हे स्वयंपाक खोली होय हे का काय होय हे? हं? काय होय हे सांग तू, किती पसारा आहे आई, एक गेलाच नाही पाणी पेवाले. काय होय हे तुले हे सगळं आवर वर करता नाही आलं काय? जेवण झालं का वर? हा बसली तिथं मस्त सोप्यावर. करूनच राहिली आई मी, सकाळपासून करूनच राहिली. आता जेवण झाले, मी थकली, तर मग मी म्हटलं थोडासा आराम करतो, मग नंतर करन म्हटलं. हे काही करतो बाई, काय थकली थकली करत? कामाला जातं का तू? घरचंच करून थकतो काय? हा बायका पाय घरचं करून कामाला जाते, आम्ही खुद घरचं करत होतो आणि वावरात कामाला जात होतो आणि खटल्याचं करायला लागे. इथं दोघं दोघं आम्ही दोघं आलो, एकच दिवस नाही झाला तर थकले थकली करून राहिली. हा जेवण झाले तर पटकन हे आवर वर करून हे आपलं स्वयंपाकघर एकदम साफ सुथरं पाहिजे, स्वच्छ स्वच्छ पाहिजे हे स्वयंपाकाचं रूम. हम्म अशानं तर बिमार होईन मग. भांडे ते पाय डाळ, त्या गंजात डाळ तशीच आहे, ते कधीची डाळ होय ते वास येऊन राहिला आंबट आंबट त्याचा. हे फेकाले तुले खाली नाही का तू सकाळीपासून करून राहिली म्हणतं? काय करून राहिली तू साहेब सकाळीपासून? जो तिथं पंखा तसाच आहे साफ करायचा, करून का राहिली तू सकाळीपासून? हा करून राहिली थकली, करून राहिली थकली, काय करून राहिली? आई करतो मी, किती बोलता किती बोलता, एकटी एकटी किती करू मी, करतो ना मी, आता थोडासा आराम करत होती तर करतो ना मी. किती बोलता तुम्ही, आले तर माझ्या बोलूनच राहिले बोलूनच राहिले मुली. हम्म लागली लढाले. म्या काय शिव्या दिले का तुले? शिव्या दिले का? हे म्हणतोय स्वयंपाक घर पाय नाही, किती खराब आहे, किती खराब आहे. हा हे जरा सावर वर तिथं बसल्यापेक्षा तू जेवण बनवल्यानं चार जणाचा स्वयंपाकानंच थकली काय म्हणतो मी. हा बिंदू पाय पाच सहा जणाचा एकटी स्वयंपाक करे, पुरे काम करे, मशीन नव्हती, आता ते आली दुसरी, तिनं मशीन आणली, हा तिनं कामवाली बाई ठेवली. बिंदूच्या वेळेस काहीच नव्हतं, एकटीच करत होती, उफ नाही केलं तिनं. आणि तू तुम्हाला जेवढं सुख आहे तेवढं तुम्ही माजल्यावानी होऊन राहिले. हा लढायला लागले उलिशानं. करते पहिले पहिले हे पुरे भांडे एकखट्टे काढ बाथरूम मध्ये मांगणे एकखट्टे पुरे, आणि हे पूर्ण साफसूफ करून ठेव हे स्वयंपाकघर, स्वयंपाकघर पूर्ण साफसूफ कर, ते भांडे घासघूस करून ठेव ना, मग आराम कर लागन तर कर पहिले ते, मग लढजो. का मी एवढं काही बोलली नाही तुले, लढून राहिली तर.
काय होय समोता, काऊन जोरा जोरानं सोनबाईले काय बोलून राहिली तू? कायले बोलून राहिली तू? हम्म आली तेव्हाचा पाहून राहिलो मी बी, बोलूनच बोलून राहिली, बोलूनच बोलून राहिली. काही नको बोलू हो, चुपचाप राह.
अहो तर मी काय बोलून राहिली मी तिले? काही एवढं ते हे कामही नाही सांगू तिले, तिले काम नाही समजत, दोघाचेच काम असून हे असं गिदाड भोसा करून ठेवलं तिनं. हा किती घराचे आता पाय, आता मा तोंडामध्ये फालतू घराचा सगळं सत्यानाश करून ठेवलं तिनं. हे असं राहते का? भाड्याचं बी आहे तरी आपण राहून राहिलो ना, आपण राहून राहिलो तर साफसूफ ठेवलं पाहिजे का नाही?
हम्म नाही समजत. आताच लग्न झालं जमते आता नाही समजत. समजन धीरे धीरे समजून सांग तू, प्रेमानं सांग. अशी बोलू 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 काय रे सांगतो, प्रेमानं समजावून सांग, समजून धीरे धीरे दोन चार वर्ष लोटले का.
हम्म काहीच नाही समजत. जमतेम लग्न झालं म्हणजे का उ- उ- लहान आहे का ना समज आहे का? हा पहिले का घरचे कामं नसून केले का? मोठी महाराजाच्या घरची होय का महिलातली? का तिच्या मागं पुढं दहा नोकरं होते, काम नाही केले? सारं समजते, करायचं नाही राहत यायले, सारं समजते. हो, जे किती प्रेमानं घेऊ, प्रेमानं घेतलं आतापर्यंत म्हणून तर तिघीच्या तिघे मा डोक्यावर बसले. ते बिंदून बिंदून नाही म्हणत ते मग चांगले आहे थोडीशी. हो पण कधी कधी मागं मागं तिने केले होते जराशे हिचं पाहून, ललिताच पाहून नाटकं. मग एकीमेकीचं पाहून मग दुसऱ्या बी तशाच वागायला पाहिजे. हा दोघांचेच कामं तिच्याकडून होऊन नाही राहिले. ते दाय रात्री कधी केली होती माहित नाही ते दाय. हम्म वास येऊन राहिला, खराब होऊन गेली सगळी तिथंच आहे गंजातल्या गंजात. भांडे घातले करून राहिले म्हणते सकाळीपासून, काय करून राहिले?
हम्म राहू दे, आपल्याला किती दिवस राहावं लागते. आपण पाहुणे आहो इच्छे, पाहुण्यासारखी राह ना. तिथं आपल्या घरी बोलत राहतो, घरी आले म्हणजे.
ये पा पोराच्या घरी मायबाप पाहुणे नसते राहत. दहा दिवसासाठी बी आलं तरी आपलं स्वतःच पोरग होय, स्वतःच्या पोराचं घर होय, तर पाहुणे नाही होय आपण, सांगून देतो आता. राहू दे बोलू नको, राहू दे बोलू नको करता करताच तर मग डोक्यावर बसून जाते. मग मग एकखटे बोलायला लागलं तर मग वर तर डोक्यावर बसल्यावर कुठं काय ऐकतेत का मग ते? आतापासूनच सम करा लागते ते समजूतदार बरोबर. किती गिधाडा हो, जाऊन तर पहा तुम्ही त्या स्वयंपाकघरात जाऊन तर पहा तुम्ही, किती गिधाडा त्या स्वयंपाकघरात. माशा गुणगुण होऊन राहिल्या, वास येऊन राहिला. अशा स्वयंपाकघरात स्वयंपाक करन तर नाही बिमाऱ्या वाढन काय? हा नाही मग फेर मांग येईन काय? हा जेवढा कमावला तेवढा दवाखान्यात भरा लागन पैसा. हा साफसफाई ठेवली पाहिजे, साफसफाई मध्ये आपलं आरोग्य चांगलं राहते. हं? बिमार पडायचे धंदे होय, कमाईचा काही फायदा नाही. मग आता करतो मी तिले कडक करतो, आता मी तिले दोन तीन दिवसात करतो कडक तिले. कशी कडक नाही होत, कशी काम नाही करत तर पाहतो तिले. बिंदुताई हो झालं झालं, पीठही भिजून झालं. मी इथंच पोया लाटतो, तू पकून दे ते भाजी पाहते, स्लो करते. जडण गिळण पाणी टाकली नाही जडत हो ताई, पाणी सुटलं त्याले, गोबीलाच पाणी सुटलं. मी काय म्हणत होती ताई, आता आता काजलचा तर भल्ली फजिती होत असन तिथं नाही? मामाजीनं आतेबाई गेल्या तर हं? हम्म कायची फजिती होत असन? आतेबाई बोलते थोडी, हा, भेटलं तर खाते चुपचाप बसल्या राहत असन. आतेबाई बोलते काय तर ना मामाजी बोलत तर कायची फजिती होत असन? काही नाही होत असं नको समजा बिंदुताई, का आत्याबाई बोलत नाही म्हणून. इथं आपलं तुम्ही सगळं व्यवस्थित करता, व्यवस्थित दिसते म्हणून आत्याबाई बोलत नाही. तिथं काजलचं व्यवस्थित दिसणार नाही ना तर आत्याबाई बोलन. मी तर म्हणतो बिंदुताई बोला ना आत्याबाई तिले. हम्म काय ले बोलन मग, काही चुकलं तर बोलन, बेफालतूच बोलन काय? तुम्हाला माहित नाही काय बिंदुताई? सांगितलं नाही काय त्या अर्जुनच्या मायनं नाही सांगितलं होतं काय डोलीच्या ननंदीच्या सासून किती गिदाड काम आहे तिचं? तर मग तसंच असेल ना. मग आत्याबाईला चालते का गिदाड बसं काम? आत्याबाईला कसं साफसुत्र पाहिजे. हा तर तिथं बोलत तर असं ना, काजलची चांगली फजिती होत असन. <laughs> तिच्या मनाला तर वाटत असन का कायले आले बाई इथं, आम्ही बरं होतो दोघं दोघं.
हो ललिता, हे तर बरोबर आहे तू, तसं तर वाटत असन काजलले का कायले आले बा सासू सासरे इथं, आम्ही दोघंच बरोबर होतो म्हणून तर नाही का तू म्हटली होती आत्या बाईले आणि मामाजीले तिथं चालले जा, हा जरासं वातावरण बदलन, जराशी हवा पाणी चेंज होईन तर चांगलं वाटन, तर कशी चालली गेली चाला ना म्हणून. हा तिले काही आवडत नाही सासू सासरे काजलले, फजिती तर होत असन ते बरोबर आहे तू, होत असन जराशी फजिती, कायले चाले म्हणत असन. मग काय तर दिवस मोजन ते, दिवस मोजन कधी जातेत ना कधी नाही, एक दिवस राहिला आणि दोन दिवस राहिले असे जीव दिवस मोजन ते दसऱ्यावरी. हो ते तर आहे म्हणा, खटल्यात राहून नाही ते थोडीशी राहिली इथं बी कायचे काम करे बा आपण दोघीच करू, ते थोडं थोडं हातभार लावू लागे. आता तिथं मामाची नातेवाईक गेले तर सगळं एकटीवर आलं असन, तर तिच्याकडून होत बी नसन. होते सारच होते बिंदू ते लहान आहे का, सारच होते, करणं नाही राहत ते. तुम्हाला काय समजते, करणं नाही राहत, ज्याच्याकडून करणं नाही राहत ना ते तसेच करते, मला समजत नाही, माकून होत नाही, सगळं समजते, सगळं बोलता कसं आहे त्याचं चबर चबर, तेवढं नाही समजत, सर समजते, करणं नाही होत, फक्त करायचं नाही राहत असं राहते. जाऊ दे ते भाजी भाजी पाय भाजी जडून जाईन आपली वाली, जाऊ दे त्याचं ते पाच बसे.
हो बेटा आले, पापा आले. आई अं, मी काय म्हणतो ते आपली राकेशचे आई बाबा, राकेशचे आई बाबा आले आहे राकेशच्या घरी आजच आले.
हो काय अमय, आजच आले का ते? किती दिवसासाठी आले? काहून आले? हं?
काहून आले? तब्येत खराब होती राकेशच्या आईची, तब्येत खराब होती तो म्हणून हवामान बदलन बा, चेंज होईन थोडंसं, दोन चार दिवसासाठी आले ते. इथंच राहीन आता दसऱ्यावरी, दसऱ्याला जाईन मग तिथं.
असं असं दसऱ्यावरी आहे का? मग जा लागन भेटायले, भेटीले नाही का, भेटीले जा लागन मग. आपलं जवळच तर आहे इथून, चाललो जाऊ आम्ही दोघी सासू सुना, भेटून येऊन जाऊ.
आई अर्जुनजी मी काय म्हणते की
हम्म काय म्हणतो तू?
मी म्हणते की आता पहिल्यांदाच आले ना ते, आणि माझ्या वहिनीची आई आहे ना ती, तर माझं इकडून पण नातं आहे ना तिकडून पण नातं आहे, माझ्या भावाची सासूबाई, तर आता पहिल्यांदाच आले, तर मी काय म्हणते अर्जुनजी, आई मी काय म्हणते की त्यांना जेवायला जेवण ठेवायचं का त्यांचं रात्री?
आज आज रात्री ठेवतो का मग?
हो आज रात्री म्हणते मी, कधी ठेवायचं तर?
आता आज रात्री नाही, आज आजच आले म्हणतात हे. आज आता टाइम बी नाही ना, तर कधी स्वयंपाक करशील कधी काय, उद्या रातच्यानं बोलावून घेऊ. आता आपण संध्याकाळचं चाललो जाऊ आणि आज सांगून देऊ त्याले. हं? अं, राकेशनं तर पाहिलंच आहे आपलं घर, घेऊन येईन तो, ते दोघाले सांगून देऊ मग, राकेश बी न काजल बी त्याची बायको आणि ते माय बाप चौघाले सांगून देऊ नाही का उद्या रात्री. आज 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 आपण जाऊन सांगून देऊ त्याले, उद्या आमच्या घरी जेवण आहे म्हणून, जेवण ठेवतो म्हणून ये जा म्हणून, येऊन जातील ते. हं? अशी म्हणतो बा मनीषा मी.
बरोबर आहे आईचं, असंच करा. आज रात्री राहू द्या, आज रात्री तुम्ही भेटून या, सांगून या, उद्याच रात्री ठेवजा.
हो नाही काय बा अर्जुन, उद्या रात्री
चालेल ना मग, उद्या रात्री ठेवू, चालेल.
काजल काहून काहून रडून काहून राहिली तू? हं? काय झालं?
जा तुम्ही तिकडे, तुम्हाला तर काही देणं देणंच नाही माशीन. मी मरो नाही तर वाचो, हसो नाही तर रडो, काही बी करू काही बी हो माय, काही लेणं देणं आहे का तुम्हाला माशीन? तुम्हाला तर फक्त
काय झालं काय तुले? हं? तुम्हाला तर फक्त म्हणजे काय काय लेणं देणं नाही मला, काय लेणं देणं म्हणजे काय? काय झालं काय तुले? हा, काहून रडून काहून राहिली तू? दुखते का काही? तब्येत खराब आहे का? तर चल दवाखान्यात नेतो. चल बरं पटकन चल दवाखान्यात चल. रडू नको अशी, सांग तू काय दुखते तू. नेत नाही का मी तुला दवाखान्यात? हं? काय दुखलं फुकलं तर?
तुम्हाला तर बायको नाही पाहिजे. बायकोचं दुःख कुठं तुम्हाला समजते? फक्त चांगलंच पाहिजे, तसं थोडी समजते तुम्हाला. तुम्हाला फक्त तुमचे आई बाबा पाहिजे. आई बाबाचं दुःख समजते तुम्हाला, न सांगता बी समजते. आणि बायकोचं दुःख समजत नाही तुम्हाला, सांगाच लागते तुम्हाला. फक्त तुम्हाला आई बाबा पाहिजे तुमचे, बायको थोडी पाहिजे. बायको थोडी तुमचे, मतलब नाही ना तुमच्या बायकोची.
अरे बुवा, काय माय दिमाग नको खराब करू. माय तर ऑफिसमध्ये लय माय दिमाग खराब होते. हा, काही मी रिकामा नाही राहत, माय दिमाग चालूच राहते. तू नको माय दिमाग खराब करू. काय झालं ते सांग स्पष्ट स्पष्ट. आई बोलली का काही? आई बोलली का? बाबा बोलले का काही? हं? कोण बोललं सांग तू. आई बाबा पाहिजे आणि बायको नाही पाहिजे. दोन दिवसात आठ दिवसासाठी आले आई आई बाबा, तिथं का कायमचे राहासाठी आले का ते? हं?
नाही, मी कुठं म्हणतो दोन दिवसासाठी राहा, कायमचे बी राहिले तर चालते, पण चुपचाप राहा. जसं भेटते तसं खावा, आराम करा, बसलं राहा.
काय तू झालं काय? तू स्पष्ट सांग मला काय झालं. हं? चुपचाप नाही तर काय तुझ्या दुक्षावर तांडव करून राहिले का आई बाबा? हं? काय झालं तुले बोल.
आई पहा ना, आल्या तवाच्या बोलूनच राहिल्या. बाबा नाही बोलत काही, ते चुपचापच आहे. आई आल्या तवाच्या आल्या तवाच्या बोलूनच राहिल्या, नुसतं बोलूनच राहिल्या. मला असं काऊन केलं व तसं काऊन केलं व. जेवली तक नाही मी दिवसभरापासून. हा, जेवायचं नाही कोणाला माहिती फिकर. तुम्ही जेवून घेतलं आणि मला मला विचारलं, तुम्ही सुद्धा विचारलं मला का जेवली का नाही जेवली म्हणून. हा, आणि तुमची आई फक्त काम सांगते, कर काम कर काम, बसू नको, पण जेवली काय विचारलं नाही मला. हं?
तू हात धरले होते का कोण? हा, घर काय दुसऱ्याचं परख्याचं होय काय? मग आई तुला जेवू नको म्हणते काय? तू जेवली कोण नाही? तू स्वतःहून जेवली नाही, मग आम्हाला कोण बोलतो तू? हं?
बोला ना तुम्ही, मलेच बोला. खराब तर बायकोच आहे, बायकोच खराब राहते, बायकोच खराब राहते. हा, आई म्हणते मी तुझी आई नाही होय, मी तुझी माय नाही होय, मी सासू होय म्हणते. सासू तर सासू होय म्हणून काय तर मला काय त्रास देईन, मला बोलत राहील. मी आईसारखं म्हणतो आणि त्या मी स- माय नाही होय म्हणते, मी सासू होय म्हणते, स्वतःच म्हणते मी सासू होय. मग मी कशी त्याला आई समजू? हं?
हम्म, हे आहे काय घराणं. बरं ठीक आहे, मी बोलतो आईसोबत, चल बाहेर.